अतिशय गंभीर म्हणून दिसते अतिशय कष्ट करून पालक तुम्हाला उद्याच्या भवितव्याच्या साठी इथं फाट होत तुम्ही इथं राहता कष्ट करता तयारी करता आणि या सगळ्या गोष्टीच्याकडं जी यंत्रणा तिचा दृष्टिकोन शहाण सणाचा नाही उदाहरण वाचायला असं मिळत फेरफार फुटले फरफट होत हे काही गमवत आहे या मुलांनी स्वतःची तयारी केली आणि त्यांचे फेरफार त्यांनी लिहिले आणि त्याच्यामध्ये काही गरज होते आणि त्यामुळं ती परीक्षा रद्द होते पुन्हा घ्यावी लागते हा सगळा उद्योग जो काही चालला आहे तो अतिशय चुकीचा आहे आणि म्हणून मला स्वतःला असं वाटतं की आम्ही लोक अनेक उद्योग क्षेत्रात काम करतो तर आता केवळ हे जे तुमच्यासारखे विद्यार्थी आहेत आणि जे अस्वस्थ आहेत त्यांच्या लक्ष घालण्याच्या साठी एखादी स्वतंत्र यंत्रणा ज्याला मुलांचा साथ आहे ती आपण निर्माण करण्याची आवश्यकता आहे तिथं राजकारण आणायचं नाही तिथं फक्त ज्या मुलांच्या निवडणुकीच्या संदर्भात चुकीच्या गोष्टी सरकारच्याकडून केल्या गेल्या त्याच्या विरुद्ध आवाज उठवणं आणि त्या मुलांची त्यातनं सुटका करून घेणं यासाठी एक व्यवस्था करावी लागेल माझा स्वतःचा आग्रह हात राहील की या निवडणुका संपून द्या निवडणुका संपल्याच्या नंतर या कामाच्यासाठी आपण स्वतंत्र बसू यंत्रणा करू आणि कायमच